कंपन्यांमधील प्रदूषणकारी घनकचरा उघड्यावर फेकून देण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. माणगावच्या ढालघर गाव आणि एमआयडीसी भागात हा घातक घनकचरा रस्त्याच्या बाजूला असलेल्या शेतात उघड्यावर टाकून देण्यात आलाय. या भागात त्यामुळे दुर्गंधी पसरली आहे, नागरिक त्रस्त झालेत. शेतात टाकलेल्या या कचऱ्यामुळे शेतजमीन आणि पाण्याचे स्रोत दूषित होण्याची भीती व्यक्त केली जाते. तर कचरा टाकणाऱ्यांवर प्रदूषण नियंत्रण मंडळानं कारवाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिक करतायत.
जे हायड्रोक्लोरिक ॲसिड जे आहे ते ॲसिडचं विल्हेवाट लावण्याची जी पद्धत असते त्या पद्धतीसाठी जो कॉन्ट्रॅक्टर नेमलेला आहे तो कोण आहे, किंवा हा जर अनलिगली जर काही हा साठा इथे जमिनीवरती टाकला आहे त्यानुसार इथले जन जनावर गुरं असतील, ढोरं असतील किंवा मग आपले आपले मासे असतील, इतर शेतीसाठी उपयुक्त जी काही आपले गांडुळापासून ते सापापर्यंत ही जी काही नैसर्गिक आपली संपत्ती आहे ते जी काही नुकसान होणार आहे त्या नुकसानाच्या संदर्भामध्ये पोल्युशन बोर्डनी कट्टर कठोर कारवाई करावी.
Zee twenty-four Taas.